आम्ही chaulanna आलेलो आहोत
आलोय आणि खूप फेमस झालो इथे.
आणि ते आम्हाला एक एक करून आमचे फॅन भेटतात, ते खूप मस्त वाटते आम्हाला.
गाईज, भाविकाचा पाय मोडले.
Hello guys, welcome back to my channel. So आज आहेत Pranali चे चाहूल, सॉरी चाऊल, आणि मी मस्त गजरे वगैरे लावून रेडी झालेली आहे. कशी दिसते मी कमेंटमध्ये नक्कीच सांगा. सो आज आम्ही सर्व सिस्टर्सचं सेम आउटफिट असणार, म्हणजे डिफरंट पॅटर्न, बट आमचं आउटफिट सेम आम्ही घेतला आहे चावलांसाठी. सो बघूया तिकडे गेल्यावर सगळे कसे दिसत आहेत ते तुम्हाला नक्कीच दाखवेल.
हाय.
Pranali. सो गाईज, आम्ही साखर, सॉरी साखर नाही, सॉरी साखरपुडा नाही, आम्ही chaulanna आलेलो आहोत
chaulanna आलोय आणि खूप फेमस झालो इथे.
आणि ते आम्हाला एक एक करून आमचे फॅन भेटतात, ते खूप मस्त वाटते आम्हाला. म्हणजे ब्लॉग ब्लॉग माझ हा ब्लॉग माझ्याने विचारतात भाविकाला.
माझे तर मी तर ब्लॉग न बनवून पण फॅन येतात. बाबू, मामी नाही आली का?
नाही, <laughs> भावेश भाई आमचा जरा नाश्ता पुरवायचं काम करतोय.
भावेश, डिश पकड, डिश.
अरे तूच काम येतो रे. वाव वाव गाईस, पापडी आणि नाश्ता.
ए भाई, कशी पकडू मी? काय बाई का तीन तीन पापड्या खाशील? हा. काय दिल्यात?
काय वाव गाईज, भाविकाची खाण्याची स्टाईल बघा. भारी का? तुला बघून मला उलटी आली का?
गाईस, भाविकाची सेकंड डिश आणि ही थर्ड माझ्या हाताने दिलं डवाला.
हो.
आता हो आलो ना चल. हो. सो गाईज, फोटो काढून झाले, आता आम्ही चाललो नाचायला. गाईज, आमचे बटा बघू शकता. हवा एवढी तुफानी हवा येते की आमचे बटाच गेले. बघा गाईज, मी जाम भारी दिसते आज.
हिला तंगडा मोरले तरी नाचाच हिला. तंगडा मोरले ना.
गाईज, भाविकाचा पाय मोडले म्हणून तिला बिचारीला नाचायला नाही भेटत. बसले, आता आराम करते. सो गाईज, नाचून नाचून थकलो, आता आम्ही आलोय जेवायला. काय? सो गाईज, आम्ही बसलो तर जेवायला. हो भाई का ना लाज वाटते अगं, मी बसले इथे. सो गाईज, भावेश भाई आमची सोय करतोय,
मला घे, मला घे अजून, मला एक अजून घे.
ड्रिंक सर्व करतोय सगळ्यांना.
हे रिव्ह्यू घ्यायला ना परत बोला लावल्या काही नाही. असे असे ग्लास आले बिघडले.
काय केलं तिने समजला?
हे बघ, तिने असे ग्लास धरले, हे बघ, असे धरले ग्लास बुडवले आणि ते परत दिले.
बोल.
वाटलाच मला, वाटलाच वाटलाच मला. नाही, मी हेच करते तिथे कारण.
नको.